नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे नाशिक महामार्गावर अखेर राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने मलमपट्टी सुरू केली आहे. चिंबळी फाटा ते चाकण दरम्यान सर्वच चौकातील रुंदीकरण सुरू करण्यात आले आहे. महामार्गावर अनेक ठिकाणी चौकांमध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि वळणाऱ्या वाहनांना अपुरे पडणारे चौक यामुळे वाहतूक कोंडी होत होती. त्याच पार्श्वभूमीवर चौकांच्या भागात रस्त्याच्या मध्यापासून साडेबावीस मीटर अंतरावरील अतिक्रमणे पूर्णपणे काढून त्या ठिकाणी रस्त्यांचे रुंदीकरण सुरू करण्यात आले आहे. इंद्रायणी नदीकाठच्या गावातील मैला मिश्रित सांडपाणी तसेच औद्योगिक वसाहतीतील कारखान्यातील रसायनयुक्त सांडपाणी थेट इंद्रायणी नदीपात्रात सोडले जाते. यामुळे इंद्रायणी नदी वारंवार जलप्रदूषण फेसाळलेली दिसून येत आहे. शनिवारी दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी इंद्रायणी नदी जलप्रदूषणामुळे फेसाळलेली दिसून येत होती. तसेच रविवारी 18 जानेवारी रोजी सकाळी सुद्धा इंद्रायणी नदी मोठ्या प्रमाणात फेसाळलेली दिसून आली. सिद्धबेट बंधाऱ्यातून काळवंडलेल्या पाण्याचा प्रवाह नदीपात्रात पडत होता. दूषित पाण्याचा पांढरा शुभ्र फेस तयार होऊन पाण्यावर तरंगत आहे. चित्रकला स्पर्धेसाठी चाकण तालुका खेड येथील विद्यालयातील पहिले ते 10वी वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सकाळ माध्यम समूहाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला. चाकण येथील श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण तालुका खेड या केंद्रावर विद्यार्थ्यांनी खूप मोठा सहभाग नोंदवला. चाकण मार्केटमध्ये अनेकदा साचलेल्या कचऱ्याला आग लावण्याचे प्रकार वाढले आहेत. अशा प्रकारामुळे मोठ्या आगीची शक्यता वर्तवली जात आहे. तातडीने बाजार समिती प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे.
वाटी वाटी चंदन गुढी की नंदन धर्मरायाचा फुरमोल. पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हा सण धर्मराजाच्या नावानं सोमवारी दिनांक 19 जानेवारी रोजी घरोघरी साजरा केला जाणार आहे. नैवेद्य घेऊन धर्मराजाच्या यात्रा उत्सवाला कुटुंबासह दर्शनासाठी जाऊन हा नैवेद्य दाखवत नवस फेडण्याची प्रथा आजही अनेक ठिकाणी आहे. सोमवारी 19 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी घरोघरी दिव्याचे ठम बनवून दिवे लावले जातात. गुळ भाकरीचा काला करून अंबील बनवलं जातं. आजही ग्रामीण भागात गुळ काला अंबील बनवला जातो. पाच घरी जाऊन दारासमोर वाटी वाटी चंदन गुढी की नंदन धर्मरायाचा फुरमोल अशा आरोळी ठोकत गुळ काला मागण्याची रूढी परंपरा काळाच्या ओघात जुन्या पिढीबरोबरच काही प्रमाणात लुप्त होण्याच्या उंबरठ्यावर आली आहे. खेड तालुक्यात पश्चिम भागातील वाडा, वाशेरे आणि राजगुरुनगर परिसरातील मांजरेवाडी येथे धर्मराजाची यात्रा मंगळवारी दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी धार्मिक कार्यक्रम, बैलगाडा शर्यतीसह तमाशा, ऑर्केस्ट्रा, कुस्त्यांच्या आखाड्यानं साजरी होणार आहे. ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धर्मराजाच्या मंदिरात ग्रामस्थ दर्शनासाठी येऊन नवस फेडतात. त्यामुळे या धर्मरायाचा सण उत्सवाला मोठी गर्दी होत असते. पश्चिम भागातील सर्वात मोठी यात्रा खेड तालुक्यात वाडा येथे भरते. वाडा येथे दिनांक 20 आणि 21 जानेवारी रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय.
रात्री मंगला बनसोडे यांचा तमाशाचा कार्यक्रमही होणार आहे. गुरुवारी 22 जानेवारी रोजी दुपारी कुस्त्यांचा आखाडा आणि रात्री ऑर्केस्ट्रा असा कार्यक्रम होणार आहे. पश्चिम भागातील वाशेरे येथे धर्मनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्तानं मंगळवारी दिनांक 20 जानेवारी आणि बुधवारी दिनांक 21 जानेवारी रोजी 2 दिवसीय बैलगाड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून बुधवारी दिनांक 21 जानेवारी रोजी भजनी भारुडाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलाय.
राजगुरुनगरच्या जैन धर्मार्थ दवाखान्यात कालपासून तब्बल एक महिना दंतचिकित्सा शिबिर सुरू झाले असून त्यामध्ये सर्व उपचार 50% सवलतीत करण्यात येणार असून हे शिबिर स्वर्गीय बन्सीलाल दयाराम कर्णावट यांच्या स्मृतीनिमित्त ठेवण्यात आले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नुकतीच रात्रीच्या वेळी पुणे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेतली. त्यामुळे शरद बुट्टे पुन्हा स्वगृही परतणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर सोमवारी 19 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वराळे तालुका खेड या गावात येणार असून भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील राष्ट्रवादीमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहेत. या बातमीची माहिती स्वतः शरद बुट्टे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
उद्या माझ्या गावी वराळे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मी पुन्हा एकदा स्वग्रही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुट्टे यांचा होत असलेला राष्ट्रवादी पक्षप्रवेश खेड तालुक्यातील बदलाची नांदी ठरणार आहे. चाकण, आळंदी व राजगुरुनगर पालिकांमध्ये कुठेही राष्ट्रवादीची सत्ता आलेली नाही.
1999 ते 2014 15 वर्ष मी पक्षात काम केलं होतं. कमी वयात पक्षानं मला युवक अध्यक्ष, कृषी सभापती अशा अनेक संधी दिल्या होत्या.
त्यामुळे स्वतः अजित पवारांनी खेड तालुक्यातील ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे.
परंतु पुणे पदवीधर विधान परिषदेची जागा न मिळाल्यामुळं त्यावेळी नाराजीतून मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता.
अनेक पक्षप्रवेश करून घेण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न आहे. मात्र खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते यांनी थेट घरी बसू, राजकारण सोडू अशा प्रकारे दबाव तंत्र सुरू केले आहे.
2014 ते 2025 12 वर्ष भाजपमध्ये देखील मी जिल्हाध्यक्ष, गटनेता अशा वेगवेगळ्या पदावर काम केलं.
त्यामुळे अजित पवार अन्य प्रवेशांच्या बाबत नेमकी काय भूमिका घेणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
तिथं देखील मला नामदार गिरीश बापट साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील, बाळाभाऊ वेगळे या सगळ्यांनी सहकार्य केलं.
शरद बुट्टे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश निश्चित झाला असून बुट्टे यांच्या पत्नी पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढणार आहेत.
भारतीय जनता पक्ष सोडत असताना त्यांच्याबद्दल कुठलीही माझी तक्रार नाही, कुठलंही वैमनस्य नाही, कुणाबद्दलही द्वेष नाही. अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मी पुन्हा एकदा स्वग्रही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो आहे.
वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातील शिवसेनेच्या उमेदवार रोहिणी गणेश ठिगळे यांच्या प्रचारार्थ आयोजित शिवसंवाद एक स्नेहभेट या दौऱ्याला सातकर स्थळ येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावच्या विकासासाठी आणि जुन्या ऋणानुबंधांना उजाळा देण्यासाठी या विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अतुल देशमुख आणि गणेश ठिगळे उपस्थित होते. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना विकासाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकला. रोहिणी थिगळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. रोहिणी थिगळे यांनी सातकरस्थळ गावाशी आपले नाते आजचे नसून कित्येक वर्षांचे आहे. या मातीशी आणि माणसांशी नाळ जुळलेली असून येथील जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आले आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या स्नेहभेटीच्या कार्यक्रमाला गावातील प्रमुख आजी माजी सर्व पदाधिकारी आणि सातकरस्थळ गावातील ग्रामस्थ तसेच अनेक ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामस्थांनी यावेळी धनुष्यबाण चिन्हासह रोहिणी थिगळे यांच्या पाठीशी खंबीर उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
खेड तालुक्यातील स्मार्ट व्हिलेज सावरदरी गावात सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत ग्रामदैवत श्री गोंधळजाई मंदिरात पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित सर्वांनी mahalunge पंचायत समिती गणात सावरदरी गावच्या पंचायत समितीच्या उमेदवार अश्विनीताई सोमनाथ तरस यांच्या पाठीमागे उभे राहण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला. सावरदरी गावात सर्व ग्रामस्थांनी आपले सर्व मतभेद बाजूला ठेवून गावासाठी एकत्र येण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय यावेळी घोषित केला. केवळ निवडणुकाच नाही तर गावच्या हितासाठी जे जे निर्णय घ्यायचे असतील त्यासाठी आपण सर्वांनी भविष्यात देखील एकत्र काम करायला हवे असा विचार यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या सभेत उद्योजक सोमनाथ तरस यांच्यासह गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रमुख पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काळूस मेदनकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक उमेदवार गणेश नाना आरगडे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जपत प्रचार सुरू केला आहे. या आरगडे यांना संपूर्ण जिल्हा परिषद गटातील गावांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. या भागात शांतता आणि रखडलेला विकास यावर अनेक गावातील नागरिक आरगडे यांच्यासोबत जाण्याची भूमिका घेत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आध्यात्मिक, धार्मिक व बैलगाडा क्षेत्रात कार्यरत असलेले अनेक शेतकरी, पशुपालक गणेश नाना आरगडे यांच्याबाबत थेट उघडपणे सकारात्मक भूमिका घेत असल्याचे आरगडे यांचे कार्यकर्ते सांगत आहेत.
पांडुरंगच येऊ दे बाबा निवडून चांगलं. धन्यवाद. हा.
पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातून महाविकास आघाडीकडून राजश्री संजय जैद यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. या भागातील तमाम जनतेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढवून येथील मक्तेदारी आणि दडपशाही बाजूला करणार असल्याचं बाजार समिती संचालक अनुराग जैद यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी अनुराग संजय जैद, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या मातोश्री सौभाग्यवती राजश्रीताई संजय जैद यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. वारंवार आमच्या विरोधकांकडून टीका होत असताना त्यांनी सांगितलं की यांचं तालुक्यामध्ये असणारं योगदान काय. या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, 2009 सालापासून राजकीय प्रवासामध्ये सातत्यानं समाजामध्ये काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्या माध्यमातून चाकण नगर परिषदेसाठी केलेलं योगदान असेल, राजगुरुनगर नगर परिषदेसाठी केलेलं योगदान असेल, गजानन महाराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र निलेश कड असतील, आम्ही त्या दोनही नगर परिषदेसाठी अतोनात प्रयत्न तेव्हापासून केले आणि ते यशस्वी पण करून दाखवले. त्या माध्यमातून अनेक कामं देखील या ठिकाणी केलेली आहे. शासकीय रुग्णालय असेल, अशा विविध प्रकारचे प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून ओढून आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या माध्यमातून विरोधकांना आवर्जून सांगेल, तुम्ही जशी वारंवार भूमिका बदलताय त्या पद्धतीची भूमिका आम्ही कदापि बदललेली नाही आहे. आम्ही आजही महाविकास आघाडीसोबतच आहोत. या माध्यमातून तुमचं 2009ची भूमिका आमच्यासमोर आलेली आहे. 2009मध्ये तुम्ही ज्या वेगवेगळ्या भूमिका तुमच्या पुस्तकातून मांडलेल्या आहेत, या ठिकाणी तुम्ही आदरणीय कलमाडी साहेबांच्या प्रस्तावाला विरोध केला. त्या ठिकाणी जैविक पार्क या ठिकाणी होत होतं, त्या पार्कला तुम्ही विरोध केला. ज्या MIDCला तुम्ही विरोध करत होता त्याच MIDCच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून तुमची ग्रामपंचायत असेल, तुमची शाळा असेल, याचा विकास केला, तुमच्या खाजगी संस्थांचा विकास केला. या माध्यमातून तुम्ही MIDCला आज विरोध करत होते. धरणाच्या अनेक पाणी पुरवठा योजना तुम्ही 2009च्या पुस्तकामध्ये छापल्या. आत्तापर्यंत मला वाटतं त्याच्यातली एकही योजना आता व्यवस्थित कार्यान्वित नाही आहे. तुम्ही नव्यानं शब्द देताय, तळवड्याला पाणी पुरवठा योजना सांगताय. 2009पासून तुम्ही ती योजना अजूनही प्रस्तावित आहे. आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आहे ते सत्ताधारी पक्षामध्ये काम केलेलं आहे. आजही तुम्ही सत्ताधारी पक्षामधून दुसऱ्या सत्ताधारी पक्षामध्ये जात असताना तुम्ही विकासाची गोष्टी जनतेला सांगताय, परंतु आत्तापर्यंत तुम्ही सत्तेमध्ये असताना किती विकास केला, कशा पद्धतीने विकास केला याची जाणीव जनतेला या ठिकाणी आहे. आणि मला खात्री आहे ही जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कुठलंही चांगलं काम करताना सर्वप्रथम आपण ग्रामदेवतेचं दर्शन घेतो. ते दर्शन घेत असताना त्याही गोष्टीचा यांनी चुकीचा प्रपोगंडा केला, त्याची चुकीची बातमी त्या ठिकाणी प्रसारित केली आणि त्या माध्यमातून फेक नेरेटिव्ह पसरवण्याचं काम ते या ठिकाणी करतायत. आणि त्यांचा हा हातखंडा आहे. वारंवार चुकीच्या पद्धतीने सर्व बातम्या पसराव्यात, त्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करावी, अशाच पद्धतीची दिशाभूल ते वारंवार लोकांची करतायत. या माध्यमातून त्यांच्या बदलणाऱ्या भूमिका आपण पाहिलेल्या आहेत. त्या भूमिका कशासाठी बदलायच्या, तर त्या भूमिकेतून सत्ता मिळवायची आणि सत्तेतून पैसा मिळवायचा हा त्यांचा जो धंदा आहे. खरं तर या धंद्याच्या पाठीमागं आजपर्यंत त्यांनी अनेक माया कमावली. आपण पाहिलं, आमचं कुठेही भामा खोऱ्यामध्ये रिसॉर्ट नाही, आमचं कुठेही भामा खोऱ्यामध्ये फार्म हाऊस नाही. यांचे जर पाहिले तर धरणाच्या ह्याही कडेला त्याही कडेला दोन दोन कडेला यांच्या कुटुंबाचं फार्म हाऊस आहे, यांचं रिसॉर्ट आहे. आता नव्याने कुठं वांद्रेला जागा घेतलेली आहे, त्याही ठिकाणी यांचं फार्म हाऊस होणार आहे. अशा पद्धतीचा हा नेता आहे. लोकांची दिशाभूल करायची, आमच्यावरती आरोप करायचे की पैशावाला उमेदवार. कुठल्याही पैशाचा आव आम्ही आत्तापर्यंत जनतेला दाखवलेला नाही आहे. जनतेलाही माहिती आहे आमच्या पेक्षा यांच्याकडे अधिक संपत्ती आहे, अधिक माया आहे. हे जे म्हणतायत की प्रतिज्ञापत्रामध्ये दिसून येईल, नक्कीच त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्रामध्ये सगळ्यांची संपत्ती दिसून येईल. तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबियांची त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्रामध्ये संपत्ती दाखवा, आम्ही आमच्या कुटुंबाची संपत्ती प्रतिज्ञापत्रात दाखवतो. लोकांनाही देखील कळू द्या कुठली कुणाची संपत्ती कुणापेक्षा जास्त आहे. यांनी या सत्तेच्या राजकारणातून अनेक काळे धंदे केले, या माध्यमातून मुरुम चोरी केली, या माध्यमातून यांचा भाऊ खऱ्या अर्थानं फोटोग्राफीचा धंदा करत होता. आज या भावाकडे अनेक हजारो संख्येने कामगार काम करता येते अशी माहिती मला मिळालेली आहे. यांच्याकडे अनेक गाड्या या कंपनीमध्ये ठेकेदार आहेत, अनेक गाड्या ह्या भाडेतत्वावरती चालत आहेत. अशा पद्धतीची माया यांनी कमवलेली आहे. हे जे म्हणतायत की आपण गरीब उमेदवार आहे, हे जर काही लोकांना माहीत नाही आहे असं तुम्ही समजू नका. जनता ही खरोखर सुज्ञ आहे. तुम्ही जे आव आणताय हे आव आणण्याचं काम कृपया बंद करा. तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबावरती आरोप करताय, कष्टातून मोठे झालेला आम्ही परिवार आहे. आमच्या मातोश्रीवरती देखील तुम्ही आरोप करताय. तिच्या एक माझ्या पाठीमागे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत. सावित्रीबाईंनी आत्तापर्यंत महिलांना सक्षमीकरणाचं काम केलं, त्या माध्यमातून अनेक महिला आज चांगल्या पद्धतीने समाजामध्ये काम करतायत. त्यापैकी माझ्या मातोश्री आज समाजामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे, आज समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत. आणि अशा माझ्या या मातृतुल्य व्यक्तिमत्वावरती तुम्ही देखील चुकीच्या पद्धतीने एकेरी शब्दामध्ये वक्तव्य करताय, हे खरोखर निंदनीय आहे. या पद्धतीने मी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांना सांगेल, ही यांची 2009ची भूमिका आज या भूमिकेमध्ये वारंवार यांनी बदल केला. भाजपची सत्ता आल्यानंतर भाजपमध्ये गेले. तुमच्या या भूमिकेवरती टीका करण्याचं काम त्यांनी त्यांच्या पुस्तकामधून केलं. जसं ही भूमिका राष्ट्रवादीची म्हणून केली, त्या माध्यमातून भाजपमध्ये गेल्याच्या नंतर देखील पुस्तक तयार केलं, त्यामध्ये देखील या भूमिकेवरती टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांनी केलं. असे भूमिका वारंवार बदलणारे हे जे काही नेते आहेत आज परत स्वगृही आल्याची या ठिकाणी बातमी काल आज कानावरती आलेली आहे. नक्की आम्ही त्याचं स्वागत करेल, परंतु अजितदादांना आम्ही सांगू इच्छितो की हे जे काही नेते आहेत हे अवसानघातकी नेते आहेत. यांचा अवसानघातकीपणा संपूर्ण तालुक्याने पाहिलेला आहे. यांनी आत्तापर्यंत अनेक खासदारांना फसवलेलं आहे, अनेक आमदारांना फसवलेलं आहे. संपूर्ण तालुक्यातील जनता यांच्या फसवेगिरीला कंटाळलेली आहे आणि निश्चित पाईट आंबेठाण गटाच्या सर्व मंडळींनी, सर्व मतदारांनी निश्चय केलेला आहे की यांना यांची खरोखर जागा ही दाखवणार आहेत आणि ती येत्या काळामध्ये जागा दाखवल्याचे आपल्याला दिसून येईल. यांचा खोटेपणा एवढा आहे, हे आता महिलांवरती दबाव टाकून खोट्या प्रतिक्रिया देखील घ्यायचं काम यांच्या माध्यमातून होतंय. ज्या महिलांनी यापूर्वी आम्हाला चांगल्या पद्धतीच्या प्रतिक्रिया दिल्यात त्यांच्यावरती दबाव टाकून त्यांच्या चुकीच्या प्रतिक्रिया घेण्याचं काम यांचे कार्यकर्ते या ठिकाणी करताना दिसत आहेत.
ॲग्रीस्टॅक योजनेचा इतर योजनांच्या पडताळणीसाठी सरकारकडून वापर. रेशन कार्डाबाबत सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. विविध अटींवरच मिळणार धान्याचा लाभ. राज्यभरात सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील PDS शिधापत्रिकांचे शुद्धीकरण करण्यासाठी मिशन सुधार अभियान राबवण्यात येत आहे. आता राज्य सरकारने रेशन धान्यासाठी 10 निकषांवर कडक पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. ॲग्रीस्टॅक योजनेतून जमिनीच्या अचूक नोंदी डिजिटल स्वरूपात सरकारकडे उपलब्ध झाल्याने त्याचा वापर करून लाभार्थ्याची जमीन धारणा आणि उत्पन्न तपासले जाणार आहे. 1 हेक्टर 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन आणि प्राधान्य योजनेच्या मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या शिधापत्रिका धारकांचे धान्य बंद करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यात सुमारे 4.75 लाख लाभार्थी आणि शिधापत्रिकांची या नव्या निकषानुसार पडताळणी सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी झालेल्या तपासणीत जिल्ह्यातील 68,000 लाभार्थ्यांचे धान्य बंद करण्यात आले आहे. आता नव्या 10 निकषांमुळे ही मोहीम अधिक व्यापक आणि काटेकोर होणार आहे. राज्यात अंत्योदय आणि प्राधान्य योजना अंतर्गत धान्य वाटप केले जाते. प्राधान्य योजनेसाठी ग्रामीण भागात वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 44,000 रुपये तर शहरी भागात 52,000 रुपये आहे. मात्र अनेक लाभार्थ्यांकडे उत्पन्नासोबतच मोठ्या प्रमाणात जमीन असल्याचे निदर्शनास आले आहे. ॲग्रीस्टॅकमधील जमिनीच्या नोंदींच्या आधारे अशा लाभार्थ्यांची माहिती गोळा करून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. या 10 निकषांमध्ये दुबार शिधापत्रिका, शिधापत्रिकेतील सदस्यांचे एकूण उत्पन्न, उच्च उत्पन्न गटातील लाभार्थी, कंपनीचा संचालक असलेला सदस्य, 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन धारणा, 100 वर्षांपेक्षा जास्त वयाचे लाभार्थी, गेल्या 6 महिन्यात एकदाही धान्य न घेतलेले, 18 वर्षाखालील एकमेव सदस्य असलेली शिधापत्रिका, संशयास्पद आधार क्रमांक आणि चारचाकी अथवा मोठ्या वाहनांचे मालक असलेले लाभार्थी यांचा समावेश आहे. जिल्ह्यात 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन धारणा असलेले सुमारे 3,75,000 लाभार्थी असून उच्च उत्पन्न गटातील सुमारे 59,000 लाभार्थ्यांवर विशेष लक्ष ठेवले जाणार आहे. 100 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लाभार्थ्यांची स्वतंत्र तपासणी करून मृत्यू झाल्यास त्यांची नोंद घेऊन संबंधित शिधापत्रिकेवरील धान्य बंद करण्यात येणार आहे. या सर्व प्रक्रियेमुळे खऱ्या गरजूंपर्यंतच रेशन धान्य पोहोचावे हा शासनाचा मुख्य उद्देश असून पुढील काळात ही पडताळणी अधिक वेगाने पूर्ण केली जाणार आहे. ॲग्रीस्टॅकमधील जमिनीच्या अचूक नोंदींच्या आधारे आता भविष्यात अनेक विविध योजना पडताळणी केली जाणार आहे. ॲग्रीस्टॅकमुळे शेतकऱ्यांची जमिनीची अचूक माहिती शासनाकडे डिजिटल स्वरूपात उपलब्ध झाली असल्याने भविष्यात विविध योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारकडून वेळोवेळी ॲग्रीस्टॅकची मदत घेतली जाणार आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.